नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल गंध मराठीचा मध्ये. मित्रांनो, आज 14 जानेवारी, 14 जानेवारी ह्या दिवशी खूप मोठे रणसंग्राम महायुद्ध 1761 साली घडले. ते पानिपत या ठिकाणावरती घडले होते. त्याला पानिपत हे नाव देण्यात आले. मराठ्यांचे पानिपत झाले असा त्याचा उल्लेख केला जातो काही ठिकाणी. मराठ्यांनी पार आटकेपार झेंडे रोवले. आटका हे ठिकाण आज पाकिस्तानमध्ये आहे. बाजीराव पेशव्यांच्या काळात पार आटकेपार झेंडे फडकले. तदनंतर ज्या काय राजे होते उत्तर भारतामध्ये, यांच्या संरक्षणाची जबाबदारी मराठ्यांनी घेतली. मराठीशाही खूप बळकट झाली होती. परंतु संरक्षणाच्या बदल्यात इतर राज्यांना, पेशव्यांना कर द्यावा लागत असे आणि हा कर चुकवायचा होता दिल्ली सरकारला, म्हणून त्यांनी आपल्या देशाच्या बाजूला असलेल्या अहमदशाह अब्दालीला मराठ्यांच्या विरोधात लढायला बोलवलं. खैबर खिंडीतून अहमदशाह अब्दाली हिंदुस्थानावर राज्य करण्यासाठी, लूट करण्यासाठी आला खरा, परंतु मराठ्यांचे जरी पानिपत झाले असले, मराठ्यांच्या दीडपट अहमदशाह अब्दालीचं सैन्य पानिपतावरती मारलं गेलं होतं. मी नामदेवराव जाधव यांची पानिपत हे कादंबरी वाचली. त्याच्यात नामदेवराव जाधवांनी सदाशिवराव भाऊ यांना सारखे टोमणे मारले. त्यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळंच मराठ्यांचं पानिपत झालं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मराठ्यांचं पानिपत आठवून मराठी माणसाने मनामध्ये न्यूनगंड न बाळगता तो मराठी अस्मितेचा उच्चांक समजावा. मराठे होते म्हणून खैबर खिंडीतून आलेला अहमदशाह अब्दाली आज तगायत परत भारताकडे, हिंदुस्थानाकडे वाकड्या नजरेने त्यांनी पाहिलेलं नाही. अहमदशाह अब्दाली स्वतः लिहून ठेवतो की हिंदुस्थानावरती राज्य हे फक्त मराठीच करू शकतात. एवढा स्वाभिमान आपल्याला आपल्या धर्माविषयी, आपल्या माणसाविषयी असायला हवा.
मित्रांनो, सदाशिवराव भाऊ यांनी खूप काही निर्णय हे चुकले असतील. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. 1761 साली एवढे मोठे बाया बापड्या सोबत नेलेल्या, अन्नधान्याची टंचाई, थंडीचे दिवस, परमुलखात एवढा शत्रूला जबरदस्त तडाखा देणे म्हणजे सोपं नाही. तर यासाठी मराठी माणसांनी 14 जानेवारी हा दिवस स्वतःला म्हणजे कमी न लेखता मराठे खूप शूरवीर आहेत, हे मराठे होते म्हणून शक्य झालं. हिंदुस्थानाची रक्षा मराठ्यांनीच केली. मरणाच्या थारोळ्यात उभे असताना सुद्धा अहमदशाह अब्दाली विचारतो, "दत्ताजी, लढोगे क्या?" तर करारी जवाबात उत्तर देणारे दत्ताजी शिंदे त्याला म्हणतात, "क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे." असे शूरवीर शिपाई मराठी अस्मितेसाठी झगडणारे खूप माणसे होऊन गेली. त्यांचा आपल्याला स्वाभिमान पाहिजे. त्याच्यामुळे हरलो नाही तर मरेपर्यंत लढलो. जय जवान, जय किसान.